तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी? तर आता मी मस्तपैकी आता बघा छान छान अशा शेवाळ्या बनवते. तर शेवाळ्या चांगल्या असं खरपूस अशा भाजून घेतल्या. तर शेंगदाणं पण घेतले ते भाजून, कांदा चिरून घेतला, एक मिरची घेतली. इकडं गेम चालली. तर आता तवा ठेवला मस्तपैकी. आता शेंगदाणं, कांदा, मिरची, खरपूस असं आता छान छान असं मस्तपैकी आता भाजून घेते आता. तोपर्यंत आता बघा इकडे मी आधी स्वयंपाक करून ठेवलेला होता आणि मारदा. तर आता मासं आता तळून घेतले ते इकडे कणिक पण मळून ठेवलेले चपात्याची. मला काही चपात्या लई जास्त करायच्या नाही, त्या थोड्याच बनवायचे होते त्याच्यामुळं. तर आता बटाट्याची भाजी पण मी आधीच बनवून ठेवलेली होती. तर आता खजूर पण चांगलं खूप छान छान असं धुवून ठेवलं सकाळ सकाळचं. आणि अंडी पण शिजवून ठेवलेली, अंडी आणि मी सोलून पण खायला दिलेली मुलांनी आणि त्यातली राहिली होती. तोपर्यंत इकडे आता शेवाळ्या चांगल्या आता कांदा, मिरची, जिऱ्याची फोडणी देऊन आता कांदा भाजून घेतला आणि आता पाणी उतवणी ठेवलं इकडं. तोपर्यंत शेवाळ्या शिजते ते तोपर्यंत आता केळाचा मी ज्यूस बनवून घेते. तर त्यासाठी मी आता बघा दोन बुस्ट घेतली ती पुड्या आणि एक केळ घेतलं मोठं असं, आणि ओट्स पण घेते भिजवून घेतलेलं इथं. तर आता त्याचा ज्यूस बनवून घेते. तर आता तोपर्यंत झटकी पटपटपट सकाळ सकाळचे कामं उरकायला स्पीड घ्यावं लागतं. तर आता खूप कंटाळा आलेला होता मला, त्याच्यामुळे मी आता जरा बाहेर जाते. किचनमध्ये उभा राहून राहून मला लई नको नको असं झालं. तर बाहेर गेली आणि तिथं मला झेंडूची फुलं दिसली हिरवीगार अशी, आणि एक झाड सुकलेलं होतं. तर त्याला झेंडूच्या झाडाला एका मडक्यात आता पाणी घेतलं मस्तपैकी आणि पाणी आता ओत ओतते झाडाला. तर झाडासनी पाणी आता ओतते, तोपर्यंत तिकडे शेवाळ्या पण शिजते त्या. तर आता झाड पाकच वाकून गेलेलं, उंची झाडलं होतं, पण त्याला फुलं पण छान छान अशी आली होती. तुळस बघा किती छान असे मोठे मस्तपैकी दिसते. तर आता छान असं वातावरण पण झाले मस्तपैकी. आणि तुळशीला तुरही आलेलं ते बघत बसली होती, उभा राहिली होती तिथंच. मस्तपैकी तुरं आले ते त्याच्यावर त्या तुळशीच्या पानावर नाही हात फिरवत बसली होती. तर आता मला इकडं मोगऱ्याचं फु गुच्छ दिसला, तिकडं तिकडं जाऊन उभा राहिली आणि ते जरा वाकलेलं होतं झाड, ते बांधलेलं आहे चांगलं मस्तपैकी. असं दुपारची कामं मी करत बसते अशी, मागं कुठं गवत हे वाढले का हे असं ते खुरपं घेते आणि काढत बसते. ती सकाळ सकाळचं छान वाटतं असं बघायला मस्तपैकी. आता तर आता झेंडूची फुलं बघा किती मस्तच असे आले ते. तर ही मी गवत असं कुठं थोडं थोडं हे असं आलेलं हे काढत बसते. सगळी स्वयंपाक किचनमधली कामं झाली की तोपर्यंत मला एक नारळ दिसला. मग आता नारळ आता घेऊन आता ठेवते इकडं बाजूला. रात्री नारळ पडलेला होता, नारळ पडते ते अशी झाडाचं. तर खूप छान असं आभाळ पण आलं सकाळचं आणि त्यातून सूर्य पण असा दिसतोय, छान असं वाटतंय. आणि कावळ्यांचा काव काव, चिमण्यांचा चिवचिवाट मस्तच.
लाल भडक इकडं जिकडं बघेल तिकडं जास्वंदीची झाडं आहे ती, फुलं पण आले ती. तोपर्यंत आता बाद झालं. आता म्हटलं आता किचनमध्ये जावं. तोपर्यंत आपल्या शेवाळ्या पण शिजल्या त्या. आणि आधी स्वयंपाक किचनमध्ये मी सगळे कामं करून घेतली होती, त्याच्यामुळे मी बाहेर फिरत बसली. तर आता मस्तपैकी आता शेवाळ्या शिजल्या. तोपर्यंत त्यांनी मला सांगितलं चहा ठेवायला, तर आता चहा ठेवला आहे मस्त आता. तर आता दूध ओतून घेते, आलं टाकून चहा बनवला आहे दुसऱ्यांदा. तर चहा पण आता बनवून घेतला, शोधून घेते. तर आता शेवाळ्या शिजल्या त्या का बघते मस्तपैकी. शेवाळ्या पण शिजल्या त्या बऱ्यापैकी. माझी कामं आता होत आले होते. तोपर्यंत मांजराची देखरेख इकडे तिकडे चालली होती, मला हाका मारत होतं. आणि किचनमध्ये मी काम करत असताना सतत असं इकडं तिकडं बघतं. मी जर इकडच्या बाजूला गेली की तिथं जाऊन उभं राहतं. तर म्याव म्यावसारखं त्याचा आवाज असतो. तर आता इकडं चहा पण शोधून घेतला. तोपर्यंत पाण्याची बॉटल पण आता ह्यांची आता भरून घेते. तर आधी पाणी मी तापून घेतलेलं होतं, अर्धीच बॉटल भरली आणि दुसरं पाणी ठेवले. आता पाणी तापले, गडबड चालली होती सकाळ सकाळची. टाइमपास कामं केली तर बरं वाटतं, नाहीतर मग खूप उशीर पण होतो. तोपर्यंत मांजर इकडं आले बघ. आता पायरीवर मांजराचा आता खेळ चालला आहे, एकटंच बसलंय आणि त्याला काय घावलं हे केलं की इकडं किचनमध्ये हाक मारतं बघतं. तर आता त्याला काहीतरी सापडले बघा, त्याच्या संग ते आता खेळत बसलं या मस्तच असं. तर आता त्याला एकाच पाट घावले, काठी बारकी आहे, त्याच्या संग ते खेळत बसलंय. आता पुढं पुढं आता जायला आता छान असं वाटतं. असं मस्तच एक मांजराचं पिल्लू ही घरात असल्यावर ना. तर आमची मुलं अशी कुठून बाहेर येऊन आली की मांजर कुठं दिसेना की त्याला लगेच बोलवून घेते ते, आणि मांजर पण लगेच पळते आता आवाजानं. तर आता ऊन पडले, आता मस्तपैकी आता ऊन पण पडायला लागलं या. तर फुलं किती शांत असे वातावरण आहे आणि वारं थोडंसुद्धा नाही वारं, पण ऊन लय पडलंय. आणि आता पाऊस पण आता कमी आला, आता पाऊस आता नाही आता. तर मस्तचपैकी आता मांजराला काहीतरी तिथं घावलंय आता, तर ती त्याच्या संग मस्ती करते आता. मांजर बसलंच <laughs> बसलं आता काहीतरी आता ते मांजराला हळूच पुढं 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 आता जाणार त्या संग आता खेळणार. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास.